आज दिनांक 22 जानेवारी 2026ला तालुकास्तरीय तंत्र प्रदर्शनीचे आयोजन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर इथे केले गेले. त्यामध्ये मोठ्या संख्येने तालुक्यातील विविध ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग घेतला. त्याची काही क्षणचित्रे. तर हा आपण बघतो आहे पेंटर व्यवसायातील कलाकृती. त्यांच्या कुंचल्यातून जो आविष्कार निर्माण झाला त्याची ही प्रतिकृती, पेंटर व्यवसाय. आणि ह्या मेसन व्यवसायाने अतिशय कल्पकतेने एक फाउंटेन बनवलेला आहे. अत्यंत सुबक. ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तंत्र प्रदर्शनीचे दरवर्षी आयोजन केले जाते आणि ही एक मेजवानी असते प्रशिक्षणार्थ्यांसाठी, त्यांचे कलागुण दाखवण्यासाठी. तर विविध उपक्रमाच्या माध्यमातून हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये सुद्धा विकल्या जातात. तर ह्या मेसन व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी. त्यानंतर हे टर्नर मशिनिस्टच्या विद्यार्थ्यांनी आपल्या मशीन म्हणजे लोखंडाला, MSला विविध प्रकारचा आकार देऊन एक उपयोगी तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी विविध वस्तू बनवलेल्या आहेत. त्याचे हे क्षणचित्रे आपण बघतो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही hybrid EV motor vehicle MMV second इयरच्या प्रशिक्षणार्थ्यांनी केलेली आहे आणि ट्रॅक्टर मेकॅनिकच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा ही आपली प्रतिकृती दाखवलेली आहे. तर इलेक्ट्रिशियन व्यवसायाचा ऑटोमेशन इन रेस्टॉरंट याचे हे लाईव्ह डेमो संस्थेच्या संचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांना समजावून सांगताना प्रशिक्षणार्थी.
मोमेंट दे, मोमेंट दे, मोमेंट दे.
तर सतत 21, 22 आणि 23 जानेवारीला
जाऊ दे मागे, मागे जाऊ दे.
हे प्रदर्शनी आयोजित केली आहे. उद्या दिनांक 23 जानेवारी 2026
जाऊ दे समोर.
जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनीचे आयोजन केले गेले आहे. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील विविध
जाऊ दे मागे.
जे उत्कृष्ट मॉडेल आहे ते यामध्ये सहभागी होतील.
जाऊ दे, या जागेवर येऊ दे.
इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग आणि विविध प्रकारचे इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टचा यामध्ये अंतर्भाव असेल. तर उद्या ही जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनी विद्यार्थ्यांसाठी खुली केली गेली आहे. याचा जास्तीत जास्त नागपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. तर चला मग, उद्या दिनांक 23 जानेवारी 2026ला दीक्षाभूमीजवळील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे.
विश्वकर्मा आहे, SCP Indora ITIमधली प्रशिक्षणार्थी आहे आणि आमच्या प्रोजेक्टचं नाव झिरो कार्बन वेस्ट आहे सर. झिरो कार्बन वेस्ट यासाठी म्हटलेले आहे कारण की आम्ही जेव्हा डिझाईन करतो ड्रेस, त्याच्यामधनं जे कटिंग उरते त्याला वेस्ट न करता त्या कटिंग्समधनं आम्ही जॅकेट तयार केलेली आहे पॅचेस जोडून सर. त्यामध्ये कापडामधून कार्बन निघतो. जेव्हा आपण कपडे फेकून देतो किंवा वापरत नाही, त्या कपड्यांपासून कार्बन निर्माण होतो आणि पर्यावरणामध्ये प्रदूषण होतं. त्या प्रदूषणाला कमी करण्यासाठी आम्ही हे रिसायकल केलेले बनवलेले आहे ड्रेसेस. पूर्णपणे रिसायकल आहे सर. जे स्क्रॅच मटेरियल उरलेलं होतं त्यामधनं हे जॅकेट तयार केलेली आहे. आतमधील ड्रेससुद्धा स्क्रॅच मटेरियलपासून बनवलेला आहे सर, पॅचेस जोडून बनवलेला आहे. हा पॅटर्न जो आहे, ड्रेस पॅटर्न, हा आमचा इंडो वेस्टर्न आहे. आतमधली जी ड्रेस आहे ती वेस्ट बेंगालची फेमस आर्ट जी असते, हँडवर्क जे केलेलं आहे ते वेस्ट बेंगालचं आर्ट आहे. त्याला कांथा वर्क असे म्हणतात सर. आणि जी जॅकेट आहे त्याला इंडियन टच देऊन आम्ही जॅकेट बनवलेली आहे शॉल कॉलरची सर. आणि हे जे इथे जितके आर्ट ठेवलेले आहे हे सगळे 2 in 1 आहे सर. टू साईडने यूज करू शकतो आपण. हेही जॉईन करून बनवलेले आहेत आणि वेगवेगळे याच्यामध्ये आम्ही क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे. फॅब्रिक पेंटिंग केलेली आहे आणि दिवाळीसाठी तोरणं वगैरे बनवतो, हे तोरणं देखील आम्ही स्क्रॅचनी बनवलेलं आहे सर.
फॅशन डिझायनर.
ते बॉक्स असते, इथंच बॉक्स आहे.
हा मॅम, बोला ना.